डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा स्वयंदीप या संस्थेमार्फत हजारो युवकांना रोजगार मिळवून देणारे आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते भगवान गोविंदराव कंधारे यांच्या कार्याची दखल घेऊन श्रीलंका देशातील कोलंबो विद्यापीठाच्या वतीने पुणे येथे एका शानदार समारंभात भगवान कंधारे यांना मान्यवरांच्या हस्ते डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. मागील 2 दशकांपासून आंबेडकरी व विविध सामाजिक चळवळीत भरीव योगदान देणारे कंधारे यांची रोजगार निर्माते म्हणूनही महाराष्ट्रात ओळख आहे. कंधारे यांना कोलंबो विद्यापीठाची डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे.
माझं नाव भगवान गोविंदराव कंधारे. मी 2010मध्ये अनुसूचित जातींच्या सर्वच घटकातील तरुणांच्या आणि बेरोजगारांच्या विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली. 2010पासून आजतागायत साधारणतः या 15 वर्षाच्या काळामध्ये हजारो तरुणांना आपण रोजगार देण्याचं काम केलं आणि मागील 25 वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये सातत्यानं विविध उपक्रमामध्ये भाग घेतो. सामाजिक कार्यामध्ये नेहमी आपण सहभागी होत असतो. त्याशिवाय मी एक ग्रामीण भागातला, खेड्यातला बेरोजगार होतो आणि स्वतःला रोजगार शोधण्याच्या दृष्टीने मी शहरामध्ये आलो आणि काहीतरी नाविन्यपूर्ण करावं या भावनेनं मी माझ्यासारख्याच काही बेरोजगारांना एकत्रित केलं आणि स्वयंदीप मागासवर्गीय स्वरोजगार सहकारी संस्थेची स्थापना केली. सुदैवानं स्वतःला रोजगार तर मिळालाच, माझ्या सहकाऱ्यांनाही मिळालाच, परंतु स्वयंदीप संस्थेच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षामध्ये हजारो तरुणांना आपण रोजगार देण्याचं काम केलं आणि या एकंदर मागच्या 25 वर्षाच्या कारकिर्दीची पावती म्हणा किंवा माझ्या कार्याची दखल म्हणा श्रीलंकेच्या कोलंबो विद्यापीठाने घेतली आणि कोलंबो विद्यापीठाने मागच्या 29 जुलैला मला पुणे येथे शिवाजी पार्क येथे आयोजित केलेल्या एका सन्मानपूर्वक कार्यक्रमामध्ये मला कोलंबो विद्यापीठाची डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. त्याबद्दल मी समाजाचाही ऋणी आहे आणि ज्या कोलंबो विद्यापीठाने मला डॉक्टरेट दिली मी त्यांचाही मनापासून आभारी आहे. उलट आता डॉक्टरेट आपल्या मिळाली तर ही आपल्या कार्याची पावती म्हणून मिळाली, परंतु आता थोडीशी जबाबदारी वाढल्यासारखं वाटते, कारण पूर्वी आपण काम करतच होतो आणि आता थोडीशी मला अजून प्रेरणा मिळाली, कारण आता आपण आतापर्यंत जे काही कार्य केले त्या कार्याला अजून पुढे आपण न्यावं आणि अधिकाधिक आपल्या समाजातलं दारिद्र्य, बेरोजगारी दूर करण्यासाठी मी सातत्यपूर्ण प्रयत्नशील राहील.